मिलिंद नार्वेकरचं नाव घेतलं तुम्ही, milind narvekar शिवसैनिक म्हणून काम करतो ना, ठीक आहे, तो पक्षा प्रमुखांचा काय पी ए म्हणून काम करतो. पक्षप्रमुखाचं पी ए म्हणून काम करणं हे सुद्धा फार जिकरीचं काम असतं. अनेक त्याला कटुता घ्यावी लागते, अनेकांशी वाद करावा लागतो, वाईटपणा घ्यावा लागतो. आणि शिवसेनेसारख्या पक्ष संघटनेचा प्रमुख आणि त्याचा सहकारी पी ए म्हणून जो असतो तर त्याला सुद्धा अनेकदा बदनामीला सामोरं जावं लागतं. म्हणजे हा माझा अनुभव आहे, मला सुद्धा, मी सुद्धा असे घाव झेललेले आहेत.
मग सर त्यातलं अवघड काम कोणतं आहे? पक्षप्रमुखांचा पी ए असणं की मुखपत्राचा संपादक असणं? अवघड काम कोणतं आहे?
तर सर्वाधिक आता वार कोणावरती होतात ते बघा, सरकार कोणामुळे पडू शकतं असं वाटतं लोकांना.
राज्यावर मध्यावधीचे ढग कायम राहतील की पाऊस पडून सगळं वातावरण क्लिअर होईल?
पाऊस पडला तरी ढग कायम असतात, गडगडाट सुरू असतो ना. तुम्ही पावसावर जाऊ नका ना, पाऊस पडला तरी महापूर येतो, महापुरात अनेक गोष्टी वाहून जातात, वीज पडते आणि होत्याचं नव्हतं होतं, काही होऊ शकतं. एक तर वीज पडेल किंवा महापूर येईल. आणि ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये आम्ही लढलो त्यांचं परत फावलं जाऊ नये.
समजा आज निवडणूक झाली तर शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल?
नक्कीच होईल, का नाही होणार, नक्कीच होईल ना. बहर ओसरतो, आमचाही बहर येतो ना कधीतरी.
कोण असेल मुख्यमंत्री?
आम्हाला वाटतं उद्धव ठाकरे साहेबांनी व्हायला पाहिजे मुख्यमंत्री, त्यांनी नेतृत्व करायला पाहिजे या महाराष्ट्राचं, लोकांची अपेक्षा आहे तशी.